नमस्कार मित्रांनो, तर आज आपण चाललोय ताकारीमध्ये असलेल्या कमळ भैरवाच्या गडाकडे. सांगली जिल्ह्यातील इस्लामपूरपासून पंधरा किलोमीटरवर असणारे हे ताकारी गाव. ताकारीला जाताना संत श्री कृष्ण मातेचं दर्शन होते. त्याचबरोबर त्याच बाजूला हिरवेगार अशी शेती आपल्याला दिसून येते. त्यानंतर जे आपल्याला समोर डोंगर दिसते हेच ते केंद्रबिंदू आहे कमळ भैरवाच्या मंदिराचं. मंदिराचा हा परिसर यशवंतराव चव्हाण सागरेश्वर अभयारण्यामध्ये येतो. हे डोंगर चढण्याच्या आधी आपल्याला या पायथ्याशी कमळ भैरव यांच्या पादुकाचे दर्शन होते. पादुकांच्या दर्शनानंतर आपण डोंगर चढायला सुरुवात केली. मित्रांनो, येथील ग्रामस्थ जे आहेत या मंदिरात अवघ्या पाच मिनिटात पोहोचतात, पण आपल्याला या मंदिरापर्यंत पोहोचायला वीस ते पंचवीस मिनिटाचा कालावधी लागतो. थोड्या अंतरांवर दगडी पायऱ्या आहेत, नंतर पायवाट आहेत. सागरेश्वर अभयारण्यामध्ये हे डोंगर असल्यामुळे येथे कॉन्क्रीटचा रस्ता केला गेला नाही. थोडा अंतर पार केल्यानंतर वाटेमध्ये आपल्याला सोनाई मातेचं मंदिर दिसते. सोनाई माता ही कमळ भैरवांची बहीण असल्याची आपल्याला माहिती मिळते. खूप छान असं इथं मंदिर आहे. सोनाई मातेचं दर्शनानंतर पाचच मिनिटाच्या अंतरावर आपण या मंदिराच्या आवारात पोहोचतो. पंचवीस मिनिटानंतर आपण कमळ भैरवाच्या मंदिराच्या आवारात पोहोचलो. निसर्गरम्य वातावरणात हे मंदिर वसलेलं आहे. मंदिराच्या आवारामध्ये आल्यानंतर आपल्याला दगडी शिवलिंग, त्याचबरोबर दगडी तुळशीचा कट्टा, त्याचबरोबर दगडामध्ये कोरलेल्या अशा सुंदर नंदीचे दर्शन होते. मित्रांनो, असे म्हटले जाते की हे मंदिर एका दगडामध्ये कोरला गेला आहे. मंदिराचे कोरीव काम हे खूप प्राचीन असं आहे. मंदिरामध्ये प्रवेश करताना भिंतीवर कोरलेले कोरीवकाम आपल्याला दिसून येते. अतिशय प्राचीन असं असलेले हे कोरीवकाम बघून आपण मंदिरामध्ये प्रवेश केलो. गाभाऱ्यात गेल्यानंतर आपल्यासमोर जे दोन मूर्ती दिसतात हेच ते कमळ आणि भैरव, हे दोन भाऊच आहेत. मंदिराचा इतिहास असं सांगतो की यामध्ये एक दगडी दिवा आहे. हा दगडाच्या दिव्यामध्ये तेल नसून पाणी आहे, म्हणून याला पाण्याचा दिवा असे म्हटलं जातं.
मंदिराच्या शेजारी आपल्याला पाण्याची कुंडे दिसतात. मित्रांनो, डोंगरामध्ये जे झिरपलेलं पाणी आहे या कुंड्यामध्ये एकत्र होतात. हे पाणी खूप शुद्ध आहे. पूर्वी याच पाण्यापासून दिवे पेटवले जात होते असे म्हटले जाते. येथे तीन पाण्याची कुंडे आहेत. कुंडाच्या जवळ असलेल्या गुहेसारख्या भागात महादेवाच्या शिवलिंगाचे आपल्याला दर्शन होते. वाद झाल्यानंतर सोनाई माता ही रुसून खाली गेली होती. त्या मातेचं म्हणणं असं होतं की पहिला दर्शन भक्तांनी माझं घ्यायचं, त्यानंतर तुमचं. त्यानंतर कमळ भैरवांनी आपल्या पादुका खाली नेऊन ठेवल्या, म्हणून त्या पायथ्याशी पादुका मंदिर आहे. मंदिराची उंची हे एकशे पस्तीस पॉईंट तेहतीस मीटर इतके आहे.
मित्रांनो, ताकारीमध्ये असलेल्या या कमळ भैरवाची माहिती जर आपल्याला आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.